16 वर्षीय भाचीला मामाने ढकललं ट्रेनमधून पडून अल्पवयीन भाचीचा मृत्यू. vasai Naigaon bhayandar मध्ये रेल्वे ट्रॅकवर एका हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. 16 वर्षीय अल्पवयीन भाचीला सख्ख्या मामाने चालत्या लोकलमधून ढकलून ठार मारल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. 15 नोव्हेंबरपासून बेपत्ता असलेल्या कोमलचा मृतदेह 17 नोव्हेंबर रोजी रेल्वे पटरीवर सापडला. रेल्वे पोलिसांनी तपासात समोर आले की आरोपी मामा अर्जुन सोनी, 20 वर्ष, हा मुलीसोबत चर्चगेट ते विरार लोकलच्या फास्ट फर्स्ट क्लास डब्यात होता. नायगावजवळ दरवाजावर उभं असताना त्याने भाचीला मागून ढकलले आणि ती खाली पडून जागीच मृत्युमुखी पडली. प्रत्यक्षदर्शी प्रवासी विक्रम नंदू झा यांनी संपूर्ण घटना पाहून इतर प्रवाशांना मदतीने आरोपीला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. सध्या आरोपीला वालीव police ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. Bureau report, Sindhuprabhat, Bhayandar.